दादा, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक Maratha एक Maratha
lakh Maratha, lakh Maratha.
मार्फत राज्य शासनाला निवेदन दिलं. आमच्या मागण्या वाशी या ठिकाणी ज्यावेळेस मनोज दादा जरांगे यांच्या नेतृत्वामध्ये मोर्चा केला आणि त्या ठिकाणी राज्य शासनाने सगळे सोयरेसाठी त्यांनी आश्वासन दिलं. तसेच या आंदोलनादरम्यान मराठा समाजाच्या तरुणावर जे गुन्हे दाखल झाले ते गुन्हे वापस पाठीमागे घेण्याचं त्यांनी आश्वासन दिलं होतं. सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणी दिलं होतं. मराठा कुणबी आणि कुणबी मराठा हा एकच आहे हेही त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं. परंतु अद्यापही त्या राज्य शासनाने या मराठा समाज या कोणत्याही मागणीचं अंमलबजावणी त्या ठिकाणी केलेली नाही. म्हणून आज आम्ही या ठिकाणी या राज्य शासनाचा सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि त्याच अनुषंगाने जे आज मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी बसलेले आहे, 5 दिवसापासून आपण बघतोय अन्नाचा एकही कण त्यांच्या पोटात नाही आणि त्यांची तब्येत अत्यंत म्हणजे न बघण्यासारखी झालेली आहे. म्हणून आज राज्य शासनाला आम्ही 2 दिवसाचा अल्टिमेटम माननीय जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून दिलेला आहे. जर का 2 दिवसामध्ये राज्य शासनाचा कोणता प्रतिनिधी येऊन त्यांनी ठोस अशी आम्हाला त्या ठिकाणी आश्वासन नाही दिलं तर या जिल्ह्यात नाही तर पूर्ण राज्यभरामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन मराठा समाज करेल.
एक Maratha ekmarathalakhmaratha
lakh Maratha, lakh Maratha.
आज पाचवा दिवस आहे आणि त्यांची परिस्थिती अत्यंत खालावलेली आहे. परंतु या परिस्थितीत सुद्धा राज्य शासन प्रशासन त्याकडे लक्ष देत नाही. त्यांनी जे सगळ्या सोयऱ्याचा कायदा जो पारित करू म्हटले होते तो केला नाही. जर कधी 2 दिवसात समजा शासनाने याची काही दखल घेतली नाही आणि जर का आमच्या मराठा योद्ध्याला जर काही बरं वाईट झालं तर पूर्ण महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. आणि मग कायदा हातात घेतला तरी काय हरकत नाही. मग आमचं पहिले केसेस जे झालेले आहे, ज्या मागं नाही घेतले सरकारनं घेऊ म्हटलं तरी अजूनही केसेस झाले चालेल, जेल भरायचं जरी आंदोलन जर का टाईम पडला ते सुद्धा करू आम्ही.
काय नाव तुमचं?
जगन्नाथ कारभारी चव्हाण.